छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर
आपले धनुष्य जे आपण लपून किंवा हत्तीवरनं असे आपण याचा वापर करत होतो युद्धामध्ये. यात आपण एक कॉपी म्हणून बनवलेलं आहे. हे आपले बांबूचे जे काटे आहेत त्यांच्याप्रमाणे त्यांच्यापासून आपण बनवलेले आहे.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या व्लॉगमध्ये. मित्रांनो, आपण आलेलो आहे गोविंदगडावरती गोवळकोटमध्ये. आपण आता जातोय आज अ, शिवकालीन शस्त्र याचं प्रदर्शन आहे, तर आपण जाऊया तिकडे आणि भेटूया तुम्हाला थोड्या वेळातच. चला मित्रांनो, आपण अ, गडावरून आत आलेलो आहेच. तर समोर महाराजांच्या पाया पडलेलो आहे. हे बघा, खूप अ, सुंदर प्रकारे सर्व डेकोरेशन केलेलं आहे आणि समोर महाराजांची मूर्ती आहे, बघू शकता तुम्ही. आणि त्याच्याच बाजूला असणारा ह्या सर्व तोफा आहे आणि खालती शिवकालीन अ, शस्त्र आहेत, त्यांचं प्रदर्शन आहे. संध्याकाळी अ, केळे आहेत, ते पण आपण बघायला येणार आहोत. तर आता आजूबाजूला तुम्हाला परिसर दाखवतो कशा प्रकारे आहे ते. गोवळकोटचा जो गोविंदगड आहे त्याच्यावरनं ही दिसणारी समोरची वाशिष्ठी नदी, पाणी खूप प्रमाणात आहे, पाणी सोडलेलं आहे. आणि हा सर्व दिसणारा नजारा समोर वरच्या साईडला बघू शकताय, ते सर्व परशुराम भूमी आहे. हा मुंबई गोवा हायवे मेन म्हणजे वरचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर महादेव. नमस्कार. राजा सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आपल्या ऐतिहासिक किल्ले गोविंदगडावर हा शिवजन्मोत्सव आज साजरा होतोय. यंदा हे बारावं वर्ष, गेले अकरा वर्षाची घोडदौड ही आज बाराव्या वर्षापर्यंत पोचले आणि हा दिमागदार सोहळा आत्ताच सुरू झालेला आहे. आणि या कार्यक्रमानिमित्त आज प्रतिष्ठानने बरेचसे विविध कार्यक्रम आज किल्ल्यावर आयोजित केले आहेत. जसे की सकाळी गडदेवतेचं पूजन करून, रेडजाईचं पूजन करून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. त्यानंतर शिवप्रतिमेचं पूजन करून या ठिकाणी महाआरती देखील झाली. त्याच्यानंतर खाली रेडजाई देवीच्या मंदिरामध्ये जे शस्त्र प्रदर्शन आपण आयोजित केले ते देखील तुम्ही बघू शकताय. आणि शिवाय संध्याकाळी सात वाजता चिपळूणकरांचा किंवा काय त्याला म्हणतात प्रत्येक शिवप्रेमीचा आवडता असा कार्यक्रम म्हणजे मर्दानी खेळाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी ठेवला आहे. खास कोल्हापूरची टीम या ठिकाणी येणार आहे आणि ते कार्यक्रम आपल्यासाठी सादर करणार आहे. तर या कार्यक्रमाला नक्कीच उपस्थित राहा. शिवाय आपल्या पाण्याच्या टाक्यामध्ये दरवर्षीप्रमाणे म्हणजे मागे पण आपण छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिकृती साकारली होती आणि यावर्षी देखील साकारले, त्याचा देखील तुम्ही बघू शकता आणि आस्वाद घेऊ शकता. एकंदरीत ह्या दिमागदार सोहळ्याला नक्की उपस्थित राहा.
नमस्कार. खऱ्या अर्थानं आजचा हा शिवजन्मोत्सव सोहळा हा तपपूर्ती शिवजन्मोत्सव सोहळा आहे आणि गेले बारा वर्ष सातत्यानं या गडावरती प्रतिष्ठानच्या माध्यमातून विविध मोहिमा चालू असतात. सातत्यानं गड संवर्धनाचं काम चालू असतंय. या गड संवर्धन कार्यामध्ये समस्त चिपळूणकरांनी आपला हा चिपळूणचा मानबिंदू आहे हा तो जपला पाहिजे, तो टिकवला पाहिजे, ही सर्वांची आपली जबाबदारी आहे. या जबाबदारीसाठी सर्वांनी प्रतिष्ठानच्या माध्यमातून ज्या ज्या वेळेला आव्हान करण्यात येईल गड संवर्धन मोहिमेकरता त्यावेळेला आपण नक्की आवर्जून ह्या संवर्धन मोहिमेमध्ये सहभागी व्हा.
आपली उपस्थिती हीच आपली शिवरायांना खरी मानवंदना असेल.
मित्रांनो, गडातनं आतमध्ये आल्यानंतर आपण महाराजांच्या पाया पडून इकडे आलेलो आणि इकडे आपण सर्वांचा बाईट घेतलेला. बाईट घेऊन झाल्यानंतर इथे साईडला पाण्याचे तळं आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला एक छान अशी महाराजांची हे बघा रांगोळी काढलेली आहे. खालती बघू शकता, खूप सुंदर आहे.
नमस्कार, जय शिवराय. माझं नाव संग्राम कदम. आपण आज कोकण दौलत प्रतिष्ठान Chiplun यांच्यामार्फत आज शस्त्र प्रदर्शन आपण गोवळकोटवर लावलेलं आहे शिवजयंतीच्या मार्फत. तर आपण शस्त्र बघूया. आपले धनुष्य जे आपण लपून किंवा हत्तीवरनं असे आपण याचा वापर करत होतो युद्धामध्ये. यात आपण एक कॉपी म्हणून बनवलेलं आहे. हे आपले बांबूचे जे काटे आहेत त्यांच्याप्रमाणे त्यांच्यापासून आपण बनवलेले आहेत. या त्या कुऱ्हाडी आहेत. ही आपली घ प्रत्येकाच्या घरात या कुऱ्हाडी असतात. ही आहे मिशी कुऱ्हाड किंवा वक्र कुऱ्हाड कुऱ्हाड याचा वापर आपण हत्तीचे पाय किंवा बळी देण्यासाठी याचा वापर जास्त करत होतो. हे असतात आपले मराठा तलवार. हे आपल्या जे दलच आहे ना, म्हणजे जे युद्धामध्ये जे पायदळ सेना होती आपली, ती यांचा वापर जास्त प्रमाणात करत होती. त्यामध्ये पण आता आपण बघाल याला आपला गार्ड नाही अशामध्ये. हे जसं जसं आता ॲडव्हान्स होत गेलं त्याप्रमाणे इकडे बघा ह्या तलवारीला आता ते गार्ड यायला लागले. त्याचं कारण काय होतं, जेव्हा युद्धात युद्ध व्हायचं तेव्हा आपले जे मावळे होते त्यांचे तलवारीचा वार चुकून बोटं वगैरे छाटली जायची. त्याच्यामुळे त्यांना एक पुढे जसं ॲडव्हान्स होत गेले वेपन आपले तेव्हा त्यांना असे गार्ड वगैरे यायला लागले. नंतर आपल्या मराठा कट्यार. ह्या आपल्या मराठा कट्यार कशा एका साच्यातल्या कट्यार आहेत, त्यांना म्हणजे ह्याला एकच एका साच्यामध्ये बनवतात, त्यांना वेल्डिंग वगैरे असं वेगवेगळे हे नाही. त्यामध्ये हे आपल्या चिमट्या कट्यार येते, जे आपल्या युद्धात शस्त्र आपली तलवारी वगैरे तुटतात किंवा कट्यार तुटतात त्यांचा वापर कुठे करायचा, तर ह्या हे पुढचे पाते आपले तलवारीचे पाते आणि त्याच्या मागे कट्याराची आपली मूठ आहे, जेणेकरून त्या शस्त्रांचा वापर म्हणजे ते वेस्ट न जाता त्याचा वापर कुठेतरी होईल या हेतून आपण या चिमटा कट्यार आपल्या बनवले जात होते. परत आपल्या सुऱ्यांचे प्रकार आहेत, जसे खेडचे कोयते वेगळे, दापोलीचे कोयते वेगळे, चिपळूणचे कोयते वेगळे, त्याप्रमाणे हे वेगवेगळ्या देशाचे किंवा राज्याचे असे सुरे आहेत. हे मराठा त्यागा. ह्याचा इकडनं बघाल तर एकदम बारीक असं निमुळत आहे आणि पुढे जसं जसं वाढाल तेव्हा ब्लेड असं मोठं होत जातं. इकडे ह्या साईडला बघाल तर एक साईडला फक्त त्याला धार आहे, पुढे गेला तर दुहेरी धार होते त्याची. आपला आहे दानपट्टा. दानपट्ट्यामध्ये पण दोन प्रकार येतात, एकदम एक हार्डवाला येतो, हा ब्लेड एकदम कडकवाला येतो, आणि एक येतो तो लवचिक येतो. लवचिक का जेणेकरून आपण जर गुपित मोहीम असेल तो पट्टा आपण कमरेला वगैरे बांधून दुश्मनांच्या गोट्यात वगैरे घुसू शकत होतो. ते त्यामुळे कसं जर तलवार वगैरे असेल तर दुश्मनाला लगेच समजून यायचं की ह्या युद्धासाठी किंवा हेर म्हणून आलं आहे, आणि ते लपलेलं असल्यामुळे दुश्मनांना समजत नव्हतं कशासाठी आलं आहे ते. जर दुश्मनाने वार करायचा झाला तर आपण लगेच कमरेचा पट्टा काढून त्यांच्यावर वार करत होतो. आपली मराठा धोप, ह्याचा जास्त वापर घोड्यावरती होत होता, जेणेकरून ह्याची उंची कमीत कमी बावन्न चोपन्न सेंटीमीटरपर्यंत येते. जे पायदळाचे जे गनिम असतो त्यांना कापायला इझी होत होतं. परत बघाल इकडे भाले आहेत आपल्याकडे, हे दगडी तोप गोळे आहेत.
हा अडकित्ता आहे. आता हे आपल्याकडे हे बघायला भेटत नाहीत, हे शाही घराण्याचे अडकित्ते आहेत.
हं.
एवढे एवढे मोठे आपल्याकडे नसतात. परत ही वाघनखं, वाघनखं तर आपल्याला माहितीच आहेत. एक आपण प्रतिकृती म्हणून आपण ती बनवून ठेवलेली आहे लोकांना बघण्यासाठी.
हं. हं.
परत हे लोखंडी तोफगोळे आहेत, हे भाले आहेत. जशी मराठा धोप आहे तशी ही फक्त वक्र धोप आहे. हिची हिचा ब्लेड फक्त थोडा क्रॉस आहे. परत अंकुश, जेव्हा हत्ती आउट ऑफ कंट्रोल होतो तर त्याला कंट्रोल करण्यासाठी याचा वापर केला जातो.
हं.
ह्या नायर तलवारी आहेत, हे कोयते आहेत. आता हे कोयते आपल्याला बघायला भेटत नाही.
ओके.
ह्या कोयत्यांचा वापर जेव्हा जर शेतात आपली माणसं काम करायची तर दुश्मनांनी हमला केलाच किंवा बायका पोरं न्यायला आले तर त्याचा वापर करून त्यांनी त्यांच्याशी थोडा काळ तरी युद्ध करू शकत होते किंवा त्यांना मारू शकत होते, माणसं कमी असतील तर त्यांची. परत हे विजयनगरी कट्यार आहे, विजयनगरी पट्टा आहे. विजयनगर हा पहिल्यापासूनच श्रीमंत देश आहे किंवा श्रीमंत नगर आहे. आपले हत्यार आणि त्यांच्या हत्यारेमध्ये बनावटीमध्ये भरपूर फरक आहे. त्याच्या हत्यारामध्ये श्रीमंतपणा दिसूनच येतो. परत हा माडू आहे. जेव्हा काळवी आपलं काळवीट किंवा हरण त्यांच्या शिंगापासून हे बनवलं जातं. जेव्हा आपलं शिकारी वगैरे करायचे तर त्यांच्या शिंगाचा वापर कुठेतरी केला पाहिजे, तर त्याच्या शस्त्रामध्ये वापर करून ही ढाल त्याला लावलेली आहे. जर दुश्मनाने हा वार केला तर याच्यावरती त्याचा वार चुकवून दोन्ही साईडून त्यांच्यावरती हमला करू शकत होतो आपण.
ओके.
हा एक बुरुज, ह्याची बनावट ही तीन शस्त्रांपासून तीन शस्त्रांपासून बनलेली आहे. हिला मूठ हे आपली तलवारीची आहे, परत आपला हे आहे गदासारखं आहे आणि आपली फरशी आहे, त्याप्रमाणे याचं बनावट आहे.
हं.
ह्याचं काम होतं शिरस्त फोडायचं, हत्तीचं, घोड्याचं किंवा जे आपले गणीम होते, हेल्मेट तलवारीने फुटत नव्हतं, ते फोडायचं ह्याचं काम होतं.
हं. ओके.
एक आपण एक प्रतिकृती म्हणून बनवून घेतलेला आहे हेल्मेट आणि चिलखत.
ठीक आहे.
आपला खंडा आहे, खंडा आपण बघितलाच असेल, खंडेरायाच्या हातात आहे तोच आहे हा.
हो.
बरीच ही कत्ती आहे, हे आपल्याकडचं आपल्या इकडचं नाही आहे, हे कर्नाटक केरला या साईडचं शस्त्र आहे. परत हे ढाल, आपले ढाल हे आता पोलादी आहे. पहिले आपल्या गा गेंड्याच्या कातडीचे, कासवाच्या पाठीचे ढालीचा वापर जास्त होत होता.
हं.
नंतर पुढं जसं आपण अपडेट होत झालो त्याच्यानंतर मग आपल्या पोलादी वगैरे ह्या वापरायचा वापर करत होते.
मित्रांनो, जास्ती काही माहिती तुम्हाला सांगितली नाही, पण तुम्ही बघितलेत कशाप्रकारे आपल्याला शिवकालीन शस्त्र आहेत. मागच्या वर्षी आलेलं तेव्हा नाणी पण होती या साईडला, ते यावेळी नाही शस्त्र दाखवलेले आहेत, कारण त्यांचे बरेचसे जे माणसं आहेत ते आजूबाजूला सगळीकडे गेलेले आहेत, प्रदर्शन चालू आहेत. या महिन्यात म्हणजे गेले दोन महिन्यामध्ये त्यांनी नऊपेक्षा जास्त प्रदर्शन केलेले आहेत, अजून पण चालू आहेत बरेच ठिकाणी. त्यामुळे यावेळी तुम्ही नवीन चेहरे बघितलेत, त्यांची अशी पन्नासपेक्षा जास्त टीम आहे मोठी, आणि कामानिमित्त सुट्ट्या काढून हे लोकं इथे ही सर्व मोहीम राज राबवतात. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये जास्त काही माहिती सांगितली नाही मी तुम्हाला गडाबद्दल, कारण आपण जास्तीत जास्त वेळ शस्त्र प्रदर्शन आणि आपले किल्ल्यावर असणारे महाराजांचे सर्व मावळे आहेत त्यांच्यासोबत घालवलेलं आहे आणि त्यांच्याकडनं बऱ्याच गोष्टी ऐकल्या, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलंच, त्यामुळे त्याच्यामध्येच पूर्ण प्रकारे माहिती सांगितलेली आहे. तर मित्रांनो, आजची व्हिडिओ कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडली असेल व्हिडिओ लाईक करायला, चॅनलला शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला.